आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
चार,
खचू नको तू. चार रुपये,
पाच, सहा, सात, नऊ, हा, हा,
पाच रुपये, तीनशे पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा रुपये, तीनशे अकरा रुपये, तीनशे अकरा रुपये करा. येनोवी पंचेचाळीस, पन्नास, दोनशे एकावन्न, दोनशे एकावन्न रुपये, बावन्न, त्रेपन्न रुपये, चौपन्न, पंचावन्न, छप्पन, अठ्ठावन्न, दोनशे साठ, दोनशे एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, पासष्ट रुपये बोलायचे कोणाला? दोनशे बासष्ट रुपये करा. शंभर रुपये, दोनशे रुपये, दोनशे पन्नास, दोनशे पन्नास कोण कोणा? दोनशे पन्नास रुपये, दोनशे एकावन्न, पंचावन्न, साठ रुपये, एकसष्ट, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, दोन, तीनशे रुपये, एक, दोन, दोन, पाच, तीनशे पाच रुपये, सहा रुपये, दहा, अकरा, बारा, पंधरा, बोला पटापट, सोळा, सतरा रुपये,
एकावन्न, सत्तर, ऐंशी, नव्वद, दहा, सोळा, सोळा शेटे तीनशे पंचवीस,
तीनशे पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, तीस रुपये, तीनशे एकतीस, बत्तीस, तीनशे तेहतीस, तीनशे तेहतीस रुपये डबल एन, दोनशे रुपये, दोनशे दहा, वीस, तीस, पस्तीस, चाळीस, दोनशे पन्नास रुपये, एकावन्न, बावन्न रुपये, त्रेपन्न, पंचावन्न रुपये, दोनशे पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, सत्तावन्न रुपये,
अठ्ठावीस, तेहतीस, बोल ना दादा. हा, बरं, साठ करतो.
दोनशे साठ रुपये, दोनशे साठ रुपये करायचे. या मार्का खाली. शंभर रुपये, दोनशे रुपये, दोनशे दहा, पंधरा, वीस, एकवीस, बावीस, दोनशे तेवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, तीस, एकतीस, दोनशे बत्तीस, पस्तीस, दोनशे चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, दोनशे एक्कावन्न, बावन्न, पंचावन्न, छप्पन, अठ्ठावन्न, साठ रुपये, एकसष्ट रुपये, दोनशे बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, दोनशे त्र्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर, दोनशे शहात्तर, दोनशे सत्याहत्तर, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये करा.
ऐंशी,
येणं मार्का. शंभर, एकशे ऐंशी, नव्वद, दोनशे रुपये, दोनशे पाच, दहा, पंधरा, दोनशे सोळा, अठरा, वीस, एकवीस, बावीस, पंचवीस, दोनशे तीस, दोनशे एकतीस, पस्तीस पस्तीस, दोनशे चाळीस, दोनशे एकावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ, एकसष्ट, बासष्ट, दोनशे बासष्ट फटाफट, दोनशे बासष्ट रुपये, दोनशे बासष्ट त्रेसष्ट रुपये, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, सत्तर, एकाहत्तर, दोनशे बहात्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, दोनशे पंच्याऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये एक दोन
बोला.
दोनशे रुपये कोण कोणा, दोनशे रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये दांडी.
तोड तोड रे.
नाव काय?
अरे
आवटी. दोनशे रुपये, पन्नास रुपये, दोनशे साठ, एकसष्ट, बासष्ट, दोनशे पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, दोनशे शहात्तर, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, नव्वद, नव्वद, पंच्याण्णव, शहाण्णव, तीनशे रुपये, तीनशे रुपये शापायचे.
नव्वद, पंच्याण्णव, तीनशे रुपये पक्का.
बोलायचे तीनशे एक दोन तीन पाच सहा दहा
तीन. शेट तुम्हाला द्यायचं वाकले काय भाव मांडू बोला. परत फिरून नाही द्यायचं मला. बोला.
मांडा तीनशे अकरा मांडा.
हा
तीनशे अकरा रुपये,
बारा
अहो नाही जिवंत कोणी.
बारा
तीनशे बारा,
बीट देऊन घ्या. बारा झाले माहिती.
भाव भाव पण चांगला आहे. भाव पण चांगला आहे. ते पण चांगले आहे.
बारा झाले माहिती. बोला ना पुढं.
नाही, बारा अकरा आपले होते, अकरा आपले होते. ते म्हणले बारा, म्हणतो भाव लय चांगला झाला. एकाच एक.
तीनशे बारा रुपये, तेरा रुपये, तीनशे चौदा रुपये, तीनशे पंधरा रुपये, सोळा रुपये, तीनशे सतरा अठरा रुपये, तीनशे वीस रुपये, तीनशे एकवीस रुपये, तीनशे बावीस रुपये, तीनशे पंचवीस रुपये, तीनशे पंचवीस रुपये.
बोला की.
बोलायचे
अरे खाली बघून धंदात नाही या.
हा डबल.